नमस्कार रसिक श्रोते हो, हा आहे अलिबागचा किहिम हा बीच. आत्ता दुपारचे साडेबारा वाजलेले आहेत. आज आहे चौदा जून दोन हजार पंचवीस आणि बघा, आपल्या राज्यात सुद्धा इतके सुंदर सुंदर आणि स्वच्छ असे समुद्रकिनारे आहेत, हे या समुद्रकिनाऱ्यावर आल्यावर आपल्याला जाणवतं. आपल्याला बऱ्याचदा वाटतं की फक्त परक्या देशात, परकीय देशातच सुंदर असे समुद्रकिनारे आहेत, पण तसं नाही आहे मित्रांनो. आपल्या राज्यातील अलिबाग या ठिकाणचा हा आहे किहिम हा बीच. गेल्या वेळेस आपण वर्सोली बीच देखील बघितला होता, तो देखील असाच स्वच्छ आणि सुंदर होता. आणि हा आहे स्वच्छ सुंदर फेसाळणारा असा अलिबागचा किहीमचा बीच. खूप छान अशी हवा सुटली आहे. दुपारचे साडेबारा वाजले आहेत, पण जरासुद्धा उन्हाच्या झळा लागत नाही आहे आणि समुद्र छानच खवळलेला आहे. इकडचे पर्यटक देखील अगदी शिस्तीत समुद्राचा आनंद घेताना दिसत आहेत, म्हणजेच आपल्या जीवाची बरोबर काळजी घेऊन. नाहीतर बऱ्याचदा असं होतं, पर्यटक आपला जीव खो- धोक्यात घालतात आणि आपण काठावरचे उगाचच हळहळत राहत असतो त्यांच्यासाठी, पण ते मात्र मस्त आनंद घेत असतात. पण इथे तसं काही दिसत नाहीये. पर्यटक आपली काळजी घेऊन व्यवस्थित असा हा समुद्राचा आनंद घेत आहे. नक्की भेट द्या अलिबागचा किहिम हा बीच. व्यवस्थित बाहेर पार्किंग आहे. किनाऱ्याला अशा छान अशा नारळ पाण्या नारळ पाण्याच्या दुकानं आहेत.